कल्याणमध्येच नव्हे तर मुंबईत सुद्धा हे प्रकार घडले आहेत कल्याणमधली कालची जी घटना आहे मराठी माणसासंदर्भात मी वारंवार तुमच्यासमोर बोलतोय लिहितो आहे कल्याण कल्याणमध्ये मराठी माणसावर परप्रांतीयाने काल हल्ले केले मराठी माणसं घाणेरडी आहेत मराठी माणसाला जगण्याचा अधिकार नाही हा मराठी माणसाला घाणेरड्या शिवाय घातल्या मुंबईत सुद्धा मराठी बोलायचं नाही मराठी माणसाला जागा नाकारण्यात ना येत आहेत ते लोढा गुंडेचा हा वगैरे वगैरे नावं घेईन मी नंतर सगळी ही हिम्मत या महाराष्ट्रामध्ये हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जी शिवसेना निर्माण केली मराठी माणसाच्या हक्कासाठी भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाची संघटना फोडून महाराष्ट्र आणि मराठी माणूस कमजोर केला ते यासाठी की इथे मराठी माणसाला दुय्यम दर्जाची वागणूक मिळावी मराठी माणसाची लढण्याची ताकद नष्ट व्हावी आणि ही मुंबई आणि आजूबाजूचा परिसर हा अडाणी लोढा गुंडेचा बरघा आणि सगळे इतर मराठी बिल्डर व्यापाऱ्यांच्या घशात घालावा यासाठी नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळा गोतावळा व्यापारी गोतावळा त्यांनी मराठी माणसाला कमजोर केला आहे आणि कालच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे मराठी माणसावरचे हल्ले वाढायला लागलेले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे आपण मराठी माणसाचे खून पडायला लागलेले ला आहेत मराठी माणसाला मुंबईतून घालवायचे उद्योग सुरू आहेत ठाणे कल्याण डोंबुलीतून सुद्धा मराठी माणसाने राहू नये अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं याचं कारण शिवसेना तोडली शिवसेना कमजोर केली पण स्वतःला जे शिवसेना म्हणून जे समजत आहेत नरेंद्र मोदी आणि अमित शहाने ज्यांच्या हातामध्ये शिवसेना आणि चिन्ह दिलं ते नामर्द लोक जे आहेत सरकारमध्ये बसलेले शिवसेना म्हणून नामर्द लोक आहेत त्यांना कालच्या कल्याणमधल्या घटनेची वेदना टोचते आहे का आम्ही बघू काय करायचं का ते मराठी माणसाच्या संदर्भात ज्यांना ही वेदना आहे एक त्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मी वारंवार सांगतो नामर्द आहेत हे नामर्द आहेत हे सत्तेसाठी लाचार आहेत त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची मराठी माणसाची संघटना फोडायला मदत केली हे लाचार आहेत यांनी महाराष्ट्राचं मराठी माणसाचं नुकसान केलेलं आहे बरं का मला जेव्हा ईडीनं अटक केली तेव्हा माझं वाक्य आहे महाराष्ट्र कमजोर होतोय पिढे वाटा म्हणून प्रत्येक मराठी माणसाविषयी बोलणारा प्रत्येक संस्था संघटना व्यक्तीवरती हे हल्ले सुरू आहेत आणि या हे फार मोठं राष्ट्रीय कारस्थान मुंबईचं गुजरातीकरण करायचं उत्तर भारतीयकरण करायचं आणि मराठी माणसाला इथून कायम तर तडीपार हद्दपार करायचं कालचा मराठी माणसावरच्या हल्ल्यासंदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागायला पाहिजे आपण महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे प्रतिनिधी आहात ना तुम्हाला लाज वाटली पाहिजे उपमुख्यमंत्री आहेत दोन स्वतःला कसले मराठी समजताय तुम्ही लाज वाटली पाहिजे तुम्हाला ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहे ते भारतीय जनता पक्षाची भूमिका जी आहे ते पुढे नेते भारतीय जनता पक्षाची भूमिका महाराष्ट्रातून मराठी माणसाला नष्ट करण्यासंदर्भात लाज वाटली पाहिजे या सगळ्यांना मराठी म्हणून आपण स्वतःला म्हणून घेता आज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र हा आणि काय अवस्था आहे मराठी माणसाची काल हल्ला सत्तेचा हा गैरवापर सत्तेची मस्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतरत्न यांच्या संदर्भात देशाचे गृहमंत्री अमित शाह अपशब्द काढतात आणि त्याविरुद्ध आवाज उठवलेला राजकीय पक्ष संघटनांवरती असे हल्ले केले जातात ही सत्तेची मस्ती आहे पण ही मस्ती जी आहे इतिहासामध्ये असे अनेक दाखले आहेत हुकुमशाही आणि असे मस्तवा लोक हे नष्ट झालेले आहेत आम्ही संविधान वाचवण्यासाठी झगडतो भविष्यात कोणावर हल्ला करणार आमच्यावर त्यांचे शंभर बाप खाली उतरायला पाहिजे मी असतो ना दिल्लीत एकटा आमची सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे आम्ही जण भीक मागत बसलो नाही आम्हाला सुरक्षा द्या म्हणून किंमत असेल तर या अंगावर शिवसेनेवरचे हल्ले हे पाहू त्यांनी मराठी माणसावर नक्कीच हल्ले केले सुरू केलेले आहेत ही त्यांची सुरुवात हा त्यांचा अंत आहे मराठी माणसावरचे हल्ले जी सुरुवात आहे त्यांची सत्तेच्या मस्तवालपणाची हा भाजपच्या अंताची सुरुवात आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्री काय बोलतात त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नक्षलवाद पूर्ण संपलाय असं अमित शहा एका बाजूला म्हणतात नक्षलवादी कोण अमोल पालेकर नक्षलवादी होतो का बाबा आडाव नक्षलवादी होते संजय राऊतांसारखे अनेक लोक आर्मी ऑफिसर अनेक निवृत्त आर्मी अधिकारी ज्यांनी देशासाठी रक्त सांडल्या गोळ्या झालेल्या आहेत हा हे सगळे नक्षलवादी होते का तुम्हाला या देशाचं काय करायचं आहे तुम्ही नक्षलवादी कोणाला म्हणताय अतिरेकी कोणाला म्हणताय तुमच्या अवतीवती जे भ्रष्टाचारी आहेत ना आधी त्यांचा बंदोबस्त करा सी राहुल देखो सरकार उनकी है सत्ता है मैं मैकल राहुल गांधीजी के साथ था आपने देखा होगा व्हिडिओ मैंने मैं राहुल जी के साथ बाद में हम पार्लियामेंट चले गए राहुल गांधी वहां मौजूद नहीं थे हम लोग सब अंदर चले गए राहुल जी थे प्रियंका जी थी सभी कांग्रेस के थे और इंडिया ग्रुप के सभी लोग थे वहां था आपने देखा होगा वीडियो मैंने मैं राहुल जी के साथ बाद में हम पार्लियामेंट चले गए राहुल गांधी वहां मौजूद नहीं थे हम लोग सब अंदर चले गए राहुल जी थे अब प्रियंका जी थी सभी कांग्रेस के थे और इंडिया ग्रुप के सभी लोग थे वहाँ हम जा रहे थे मैं ये जो मिस्टर सारंगी है और रसपूत है उनको पहचानता हूँ सारंगी का बैकग्राउंड आप एक बार देख लीजिए ऐसे नौटंकी करने, करने में ये लोग नंबर एक है उनको ड्रामा थिएटर का पुरस्कार मिलना चाहिए अवार्ड मिलना चाहिए नाटक कंपनी का ये लोगों को ये नाट्यशाला है भारतीय जनता पार्टी ये नाट्य शाला है हमारे मराठी में ये बोलता है नटरंगी ये नटरंगी नार है ये नाट्यशाला है नाटक बंद होगा लेकिन सीएम बनेंगे नहीं प्रधानमंत्री भी बन सकते अगर देवेंद्र फडणवीस चाहते हैं एक दिन वो सीएम बनेंगे तो शायद वो प्रधानमंत्री भी बन सकते हैं प्रधानमंत्री बनेंगे क्या क्या बन सकते सगते और एकनाथ शिंदे भी फिर आप क्या करोगे भी तो प्रधानमंत्री बनना है ना देवेंद्रजी कोणत्यांनी केलेलं आहे भाजपचे कान टोचलेलं आहे राम मंदिर बघा भागवतांच्या कान टोचण्याला काय अर्थ नाही कान टोचणं कानाला भूकं पाडणं याच लोकांनी भाजपला सत्यवर्ती आणलं हे लक्षात घ्या देशाचं नुकसान करणारं महाराष्ट्राचं नुकसान करणारं काम हे आर एस एसने केलं आहे म्हणून मराठी माणसावर मुंबईत हल्ले होत आहेत तेव्हा भागवतांच्या कानतोषणाकडे फार लक्ष देऊ नका ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले संघानं आणि ज्यांच्यामुळे आम्ही पराभूत झालो लोकसभेला असा अजित पवारांवरती आपण आरोप केला तर अजित पवारांनी तुम्ही बौद्धिकाला बोलवता हा बौद्धिक घ्यायला बोलवता त्यांचे लोक आणि त्यांचा प्रचार कर केला तुम्ही विधानसभेत पर लक्ष्य दे नका तो मुंबई काँग्रेसचा फोकस हल्ला होणार आहे तर क्या का उसका समर्थन मुख्यमंत्री करने वाले है क्या एक पॉलिटिकल पार्टी एक राष्ट्रीय पार्टी है कांग्रेस जिस पार्टी ने देश के स्वतंत्रता संग्राम में सबसे बड़ा योगदान दिया है बीजेपी का योगदान नहीं है आरएसएस का कोई योगदान नहीं है कांग्रेस का योगदान है स्वतंत्रता संग्राम में ऐसे पार्टी के मुंबई के कार्यालय में जिस तरह से भाजपा के गुंडे कल हड़कंप हड़कम मचा रहे थे हल्ला बोल कर रहे थे क्या इस राज्य के मुख्यमंत्री उसका समर्थन करने जा रहे शर्म आनी चाहिए त्यांचा अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि हितेंद्र आव्हाड आमदार सुरेश धस हे जे मागणी करतायत की मुख्य आरोपीला अटक करा ते अद्याप का अटक होत नाही आणि मुख्य आरोपीला पाठीशी घालणारे त्याचे जे बाहुबली आहेत ते, ते देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसले हे महाराष्ट्रावर राज्य करणार आणि हे महाराष्ट्राला शांतपणा देणार चला थँक्यू दुर्दैवी मृत्यूने हत्या झालेल्या आहेत हे काल बोटीचा अपघात झाला वगैरे सोडा हे अपश कोणी सरकार पण महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात गावागावामध्ये हल्ले हत्या दरोडे यांना ऊत आलेलं काल मराठी माणसाची कल्याणमुळे हत्याच होणार होती ते वाचले मुंबईमध्ये ठिकठिकाणी मराठी माणसांवर हल्ले करण्याची कारस्थानं रचली जात आहेत आमचं लक्ष आहे आमच्याकडे माहिती येते कल्याण मधी शुरुआत लक्ष्य गया कल्याण में देखिए मुंबई है कल्याण भी मुंबई का हिस्सा है कल्याण हो हो अमरनाथ हो ये जो लोग आते हैं बाहर से हम उनको स्वीकार करते हैं लेकिन महाराष्ट्र में बीजेपी की सरकार आने के बाद उनकी हिम्मत ये बढ़ गई है कि ये मराठी लोगों को ही मुंबई से निकालना चाहते हैं। कल्याण में एक मराठी फैमिली के ऊपर हमला हुआ इसलिए हमला हुआ कि वो मांसाहार करते हैं हाँ वो मांस मच्छी खाते हैं अगर मांस मच्छी खाते हैं तो उसमें क्या गुना है क्या हम क्षत्रिय लोग हैं मराठी लोग हैं हम तो खाएंगे हम देश की रक्षा करने वाले लोग हैं तो दाल रोटी खाकर रक्षा करेंगे देश की आप तो भगोड़े हो सब लोग आप रणछोड़ दास हो तो आप हमारे उठाएंगे, तो कर मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडी विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर